प्रिय मित्रांनो, राखेच्या बुधवारी आपण आपल्या कपाळाला राख लावतो आणि आपल्याला आठवण करून दिली जाते की तू माती आहेस आणि मातीत जाशील. परंतु परमेश्वराने माणसाला अमरत्व पद दिलं होतं आणि ते अमर पद आपण आज गमावून बसलो आहोत, कारण आपण पापी आहोत. परंतु ख्रिस्त सभेमध्ये प्रभू येशू ख्रिस्त आला आणि त्याद्वारे त्याने त्याच्या मरणाद्वारे आपल्याला त्या पापापासून मुक्त केलं आहे. आणि म्हणून प्रत्येक राखेच्या बुधवारी आपल्या कपाळाला राख लावून आपल्याला आठवण करून दिली जाते की तुम्ही पश्चाताप केला आणि तुम्ही जर उपवास केला तर तुम्हाला तुमचं अमरपद मिळवून देता येईल. आणि म्हणून आजच्या दिवशी आपण कपाळाला राख लावतो की 40 दिवस आणि 40 रात्र आपण उपवास आणि प्रार्थना करून पश्चातापाद्वारे आपण ते अमरपद मिळवावं.